नमस्कार शेतकरी मित्रांनो, कधी विचार केलाय का की जे शक्तिशाली खत आपण बाजारातून हजारो रुपये मोजून आणतो, तेच खत आपण घरी अगदी फक्त ₹50 मध्ये बनवू शकलो तर? हो, हे शक्य आहे. आज आपण महागड्या Humic Acid चा खर्च कायमचा संपवणार आहोत. तर ही जबरदस्त माहिती बघण्याआधी आपला ग्रो माय फॅम चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
जरा इकडे बघा, एका बाजूला आहे तब्बल ₹2000 चा खर्च आणि दुसऱ्या बाजूला फक्त ₹50. हा फरक किती मोठा आहे बघा. म्हणजे बाजारातून 1 लिटर आणण्याच्या खर्चात आपण घरी जवळजवळ 40 पट जास्त द्रावण बनवू शकतो. याला म्हणतात खरी बचत.
चला तर मग या ₹2000 विरुद्ध 50 रुपयांमागचं रहस्य काय आहे ते समजून घेऊया. आणि एक गोष्ट सांगतो, ही गोष्ट फक्त पैसे वाचवण्यापुरती नाहीये, तर आपल्या मातीत जी नैसर्गिक ताकद लपलेली आहे ना, तिला जागं करण्याची आहे.
आमचा उद्देश अगदी सरळ आणि सोपा आहे. प्रत्येक शेतकऱ्याचा खर्च कमी झाला पाहिजे आणि शेती खऱ्या अर्थाने फायद्याची झाली पाहिजे. महागड्या रासायनिक खतांच्या दुष्टचक्रातून बाहेर पडण्यासाठी हा एक खात्रीशीर आणि सोपा मार्ग आहे.
आणि सगळ्यात भारी गोष्ट काय आहे माहितीये? ह्यासाठी लागणारं साहित्य शोधायला तुम्हाला कुठेही दूर जायची गरज नाही. सगळं काही आपल्या स्वयंपाकघरात आणि शेतातच उपलब्ध आहे. आपल्याला फक्त तीनच गोष्टी लागणार आहेत. पहिलं म्हणजे 1 किलो रेशनचे तांदूळ, जे आपल्याला अगदी सहज मिळतात. दुसरं, 1 किलो काळा गूळ, जो साधारण 40-50 रुपयांत मिळतो. आणि तिसरं म्हणजे 10 ते 12 लिटर पाणी बसेल असं एक साधं मातीचं मडकं. बस, एवढंच.
चला, आता आपण ती जादूची प्रक्रिया सुरू करूया, जी फक्त 5 दिवसांत पूर्ण होते. आणि विश्वास ठेवा, हे इतकं सोपं आहे की आपल्यापैकी कोणीही हे अगदी आरामात करू शकतं.
यातली पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे तांदूळ शिजवणं. तांदळाचा भात नाही, तर त्याचा पूर्ण गारा करायचा आहे, म्हणजे एकदम मऊ लगदा झाला पाहिजे. आणि तो शिजल्यावर गरम असताना अजिबात वापरायचा नाही. त्याला कमीत कमी एक तासभर एखाद्या झाडाखाली सावलीत ठेवून पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आहे. आता तो थंड झालेला भाताचा लगदा आणि पाणी त्या मातीच्या मडक्यात टाका. यानंतर मडक्याचं तोंड व्यवस्थित बंद करून ते एका खड्ड्यात पुरायचंय. खड्डा अशा जागी करा जिथे थेट ऊन येणार नाही आणि हवा आत जाणार नाही. यामुळे काय होतं की आंबवण्याची प्रक्रिया एकदम व्यवस्थित होते.
आणि आता बघा खरा चमत्कार. बरोबर 5 दिवसांनी जेव्हा तुम्ही ते मडकं जमिनीतून बाहेर काढाल, तेव्हा तुम्हाला दिसेल की आतमध्ये लाखो करोडो फायदेशीर जीवाणू तयार झाले आहेत. पण खरी जादू तर मडक्याच्या बाहेर दिसेल. आजूबाजूच्या झाडांची पांढरी शुभ्र मुळं जणू काही त्या मडक्याकडे आकर्षित होऊन त्याला बिलगायला आलेली दिसतील.
आता मडक्यातला तो आंबवलेला भात हाताने चांगला कुस्करायचा आहे. लक्षात ठेवा, मिक्सर अजिबात वापरायचा नाही.
हे मिश्रण आता 200 लिटर पाण्याच्या ड्रममध्ये टाका आणि त्यात आपण जो 1 किलो गूळ रात्रभर भिजवून ठेवला होता त्याचं पाणी मिसळा. आता हे द्रावण एका कापडाने झाकून 24 तास स्थिर होण्यासाठी ठेवा.
ठीक आहे, आपलं द्रावण तर आता तयार झालं, पण तुमच्या मनात नक्कीच प्रश्न आला असेल की या साध्या भात गुळात असं आहे तरी काय जे पिकांसाठी इतकं फायदेशीर ठरतं? चला, यामागचं सोपं विज्ञान समजून घेऊया.
साहजिकच आहे, मनात प्रश्न येतो की या साध्या भात आणि गुळामध्ये अशी कोणती जादू आहे जी आपल्या पिकांसाठी इतकी फायदेशीर ठरते?
एक गोष्ट लक्षात घ्या, हे बाजारात मिळणारं कुठलंही निर्जीव रसायन नाहीये, हे एक जिवंत द्रावण आहे. आणि याचं एकच आणि एकच महत्त्वाचं काम आहे, आपल्या पिकाचं इंजिन चालू करणं. आणि पिकाचं खरं इंजिन काय असतं? तर त्याच्या पांढऱ्या मुळ्या, ज्या जमिनीतून सगळं अन्न पाणी उचलतात.
याचे फायदे अगदी स्पष्ट आहेत. यामुळे पिकांच्या पांढऱ्या मुळांची वाढ झपाट्याने होते. याचा अर्थ पीक जमिनीतून जास्त अन्न आणि पाणी खेचू शकतं. जमिनीतल्या उपयुक्त जीवाणूंची संख्या वाढते, ज्यामुळे आपली माती जिवंत आणि सुपीक होते. आणि याचा थेट परिणाम म्हणजे आपलं पीक मुळांपासूनच मजबूत बनतं. चला, आता हे शक्तिशाली द्रावण तयार तर झालंय, पण ते शेतात नेमकं वापरायचं कसं ते पाहूया. हे द्रावण आपण फवारणीसाठी सुद्धा वापरू शकतो, पण जर तुम्हाला सर्वोत्तम परिणाम हवा असेल तर ड्रेंचिंग करा. ड्रेंचिंग म्हणजे काय? तर पंपाने किंवा पाट पाण्याद्वारे थेट झाडाच्या बुंध्याजवळ आणि मुळांशी हे द्रावण सोडणं. यामुळे ते थेट मुळांपर्यंत पोहोचतं आणि त्याचा फायदा अनेक पटीने वाढतो.
आणि हो, हे द्रावण कोणत्याही पिकासाठी चालतं. मग तुमची फळबाग असो, भाजीपाला असो किंवा ऊस, कापूस, सोयाबीनसारखं कोणतंही पीक असो, हे सर्वांसाठी तितकंच फायदेशीर आहे.
तर मग या सगळ्या माहितीचा सार एकच आहे. आता आपल्याला हुशारीने शेती करायची आहे, कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त फायदा मिळवायचा आहे.
फक्त ₹50. पुन्हा एकदा विचार करा. एवढ्या कमी खर्चात आपण तब्बल 200 लिटर नैसर्गिक आणि शक्तिशाली द्रावण तयार करू शकतो, जे बाजारात हजारो रुपयांना मिळतं.
त्यामुळे आता वेळ आली आहे बाजारातून महागडी रसायनं आणणं थांबवण्याची आणि घरच्या घरी निसर्गाची ही देणगी तयार करण्याची. यामुळे आज आपले पैसे तर वाचतीलच, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे येणाऱ्या पिढ्यांसाठी आपली जमीन, आपली माती सुपीक राहील.
ही संपूर्ण माहिती पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. माझी तुम्हाला विनंती आहे की ही सोपी पद्धत एकदा नक्की वापरून बघा आणि स्वतःचे हजारो रुपये वाचवा. तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा आणि अशाच फायदेशीर माहितीसाठी आपल्या ग्रो माय फार्म चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान.